अशी कुस्ती लागते रेड आणि गणेश थोरात ब्ल्यू तयार राहा अभिजित अभिराज जगताप आणि प्रणव धुमाळ तयार रहा दोनच कुस्त्या होतील यानंतर बासष्ट किलो वजन गटाला प्रारंभ होईल सतीश थोरात रेड आणि कुणाल गवाने ब्ल्यू लगेच तयार राहा आणि वजनगट आणि ताकदीच्या टपळाईच्या कुस्त्यांना प्रारंभ झाला दुहेरी पटाला अटॅक मारण्याचा प्रयत्न वा चार गुणांची कमाई केली केलीस अत्यंत चुरशीच्या कुस्त्यांना प्रारंभ झालेला आहे कॅनरा बँकेतून सेवानिवृत्त झालेले कचरजी शिंदे साहेब आपण या ठिकाणी उपस्थित झालात था? या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनपूर्वक स्वागत योगेश थोरे रेड कॉस्ट्युम गणेश थोरात ब्ल्यू कॉस्ट्युम तयार होऊन या लगेच गोन फलक लाल आठ निळा शून्य डोंगरघार विरुद्ध निमोणी अशी एक अत्यंत कुस्ती डाव आणि प्रतिडावांची उधळण होते कला कौशल्याने कसब दाखवलं जाते कडून यानंतर योगेश तोरे आणि गणेश अभिराज जगताप आणि प्रणव धुमाळ अशा दोनच कुस्त्या किलोतील पहिल्या फेरीच्या होतील आणि त्यानंतर किलो वजन गटाला प्रारंभ होईल याची नोंद द्या या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं सोपानजी सुपेकर आपण उपस्थित झालात आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत अनिलजी गावडे आपणही उपस्थित झालात आपलं या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत दरम्यान तीस सेकंदाची विश्रांती समाजसेवक विशालजी थिटे आपण या ठिकाणी उपस्थित झालात या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत दुसऱ्या निर्णायक फेरीला प्रारंभ कार्यक्रमामध्ये थोडासा बदल पासष्ट वजन गटा ऐवजी अडुसष्ट किलो वजन गटातील कुस्त्या होतील चार गुणांची कमाई केली आणि बारा गुण कमाई करून डोंगरगंजचा सार्थक पैलवान रेड कशा